नमस्कार मंडळी. मंडळी, परत एक विषय आज घेऊन आलो आपण. जो काही जवळा पळशी रोड आहे, त्या जवळा पळशी रोडची परिस्थिती अवघ्या 3 वर्षात आहे की या ठिकाणी जे काही रस्त्याने जाणारे विद्यार्थी आहे शाळेतली, या शाळेतील विद्यार्थ्याचे अक्षरशः हाल होत आहेत. जवळपास हा 3च वर्षात रोड झालेला आहे आणि या 3 वर्षात झालेला रोड जर अशा निकृष्ट दर्जाचा होत असेल, असा जर फुटत असेल, तर मग या ठेकेदाराची सुद्धा आपण कीव केली पाहिजे. हा ठेकेदार कसं म्हणावं हाच एक मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी खरं तर हॉस्पिटलसुद्धा शासनाने खोलू नाहीत. अशा पद्धतीने जर महिला या ठिकाणी जर या रोडवरती जात असतील आणि या रोडवरती डिलिव्हरीचा जो काही टाईम असेल तो निश्चितच याच ठिकाणी होईल, हॉस्पिटलला जाण्याची गरज पडणार नाही. अक्षरशः या रोडनं जाणारे जे काही नागरिक आहेत, रोज हिंगोलीला जाणारे असतील, शाळेतील विद्यार्थी असतील, त्यानंतर सर्वसामान्य लोक असतील, हॉस्पिटलला जाणारे लोक असतील, शेतकरी वर्ग असेल, या रोडनं जर जात असेल तर तो जीव मुठीत घेऊन जातो. तो घरी येईल का याची शाश्वती नाही. कारण तर या ठिकाणी अक्षरशः या रोडनं तळे साचलेले आहेत, तळे ते तुम्हाला पाहायला मिळतील. आता तुम्ही म्हणसाल की मग 1 किलोमीटर रस्ता आहे का, 2 किलोमीटर रस्ता आहे का? नाही, हा जवळपास 4 ते 5 किलोमीटर रस्ता असाच आहे. अक्षरशः या रोडवर ते गड्डेच्या गड्डे साचलेले आहेत. तुम्ही बघू शकता की पाणी कसं साचलेलं आहे, किती साचलेलं आहे आणि लोक जात असताना अक्षरशः आपला जीव मुठीत घेऊन जातात. मला कौतुक वाटते की या ठेकेदाराचं की अशा पद्धतीचा जो रोड 2 ते 3 वर्षात फुटत असेल, असे जर तळे साचत असतील तर मग यांना ठेका कशा पद्धतीने दिला जातो, काय कमिशन घेतला जाते, किती कमिशन घेतलं जाते. असा असंख्य रोड आहे. पैदल असल्याकारणाने मी तुम्हाला पूर्ण रोड दाखवू शकणार नाही, परंतु या ठिकाणी जे काही नागरिक आहेत त्यांना माहिती आहे की या रोडची अवस्था, सध्याची अवस्था काय आहे, किती खड्डे पडलेले आहेत, किती रोड फुटलेला आहे आणि 2 ते 3 वर्षात मग तुमच्या मोटरसायकलचे शॉकअप असतील जातात, त्यानंतर तुमचं फोर व्हीलर असेल त्याचेसुद्धा शॉकअप जातील. मला तर वाटते की या ठेकेदारांनी परत एक त्याचं दुकान टाकलं पाहिजे, एक बाजूला दुकान टाकलं पाहिजे. म्हणजे या रोडनं जाणारे जे काही नागरिक आहेत त्यांचे जे काही गाडीचे काम निघतील, या गाडीचे कामं निघाल्यानंतर त्याचं दुकान साधेल, त्या ठिकाणी स्पेअर पार्ट टाकण्याचं काम किंवा त्याचं दुकानातून खरेदी होईल आणि त्याचा परत एक नवीन बिझनेस सुरू होईल. अशा पद्धतीने या रोडचं सध्याचं काम आहे. नागरिकांचे होणारे हाल पाहता हा मी एक व्हिडिओ बनवलेला आहे. निश्चितच हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. लोक मराठी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपले नवीन असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. आपले काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका आणि त्याचबरोबर जे काही जाहिरात असेल तीही आम्हाला सांगण्यासाठी विसरू नका. जय शिवराय.